नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. कृषी आत्मा तालुका कृषी अधिकारी कार्यालय दिग्रसच्या वतीने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अंतर्गत शेतकरी शास्त्रज्ञ सुसंवाद विषयक कार्यक्रम घेण्यात आला. रेशीम उत्पादन व तुती लागवड आणि फळबाग लागवड व व्यवस्थापन या विषयावर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. याशिवाय फलोत्पादन पीक विकावरील कीड रोग सर्वेक्षण सल्ला व व्यवस्थापन प्रकल्प 2025-26 अंतर्गत लिंबू वर्गीय व केळी फळपीक एकत्रित व्यवस्थापन विषयावर देखील तालुकास्तरीय प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. यावेळेस उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, उपविभागीय कृषी अधिकारी अक्षय गोस्वामी, तालुका कृषी अधिकारी ST Dhanude, रेशीम विभागाचे हगवणे साहेब, शास्त्रज्ञ डॉक्टर विपुल बाग, आत्माचे रामभाऊ मार्शेटवार, रवींद्र राऊत, अरविंद ढोरे, राजेश सवणे आणि तालुक्यातील शेतकरी प्रामुख्याने उपस्थित होते.
म्हणून आपल्याला ह्या समस्या न जाण्यासाठी आपण दोन तीन प्रकारचे आपण त्या ठिकाणी जसं तुम्हाला सांगितले, जी रस शोषण करणार, पहिले आपण बघू त्या ठिकाणी रस शोषण करणारी जी अळी असते किंवा पतंग जो म्हणतो आपण त्याला.
बापूरावजी बुटले कला, नारायणराव भट वाणिज्य व बापूसाहेब पाटील विज्ञान महाविद्यालयाच्या वतीने स्वर्गीय अनिल पाठक स्मृती प्रित्यर्थ विविध उपक्रम राबविले जात आहेत. याच अंतर्गत सध्या स्वदेशीचा पुरस्कार हा उपक्रम राबविला जात आहे. सध्याच्या अमेरिकेच्या भारतविरोधी टेरिफ वारच्या अनुषंगाने हा उपक्रम प्रामुख्याने राबविला जात आहे आणि विविध माध्यमाने अमेरिकन वस्तूंचा बहिष्कार व स्वदेशी वस्तूंचा पुरस्कारबाबत जनजागृती केली जात आहे. एक राष्ट्रीय कार्य म्हणून याला अंगीकृत करणे गरजेचे असल्याचे मत या प्रसंगी विविध मान्यवरांनी व्यक्त केलेले आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.